बातमी आहे एका खुनाची. दोघांनी सांगलीमध्ये शिक्षण एकत्र घेतलं, मैत्री आणि एकमेकांवर प्रेम जडलं. 3 वर्ष रिलेशनशिपमध्ये राहिले आणि तिला दुसरा भेटला. मग काय, तिनं त्याला सोडलं, पण हा पठ्ठ्या तिला सोडायला तयार नव्हता. अखेर त्यालाही तिच्या आयुष्यात आलेला तो समजला आणि मग शेवटी वाईटच झालं. चाकून सपासप वार करून त्यानं तिला संपवलं. ही आपली आजची Crime Story आहे. नमस्कार, मी Rohidas Hole, Khed टाइमच्या क्राईम स्टोरीत आपलं स्वागत. बातमी आहे दोघांमध्ये आलेल्या तिसऱ्याची, त्यानंतर झालेल्या एका अंताची आणि अधुऱ्या एका प्रेम कहाणीची. कुणी त्याला एकतर्फी प्रेमही म्हणेल. Khed तालुक्यातील आंबेठाण येथे लग्नास नकार दिल्यानं एकतर्फी प्रेमातून तरुणीचा गळा कापून खून करण्यात आला. प्राची विजय माने, वय 21, मुळगाव उरण, इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, सध्या राहणार आंबेठाण, तालुका Khed, जिल्हा पुणे असे खून झालेल्या तरुणीचं नाव आहे. अविराज रामचंद्र खरात असे अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. पिंपरी चिंचवड गुन्हे शाखा युनिट 3चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश गायकवाड यांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास पोलीस नियंत्रण कक्षाकडून म्हाळुंगे MIDC police Thane हद्दीत आंबेठाण येथे एका तरुणीचा खून झाल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता आरोपीने पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने प्राची हिचा मोबाईल घेऊन गेला. या गुन्ह्याच्या तपासाकरिता 2 पोलीस पथकं तयार करण्यात आली. त्यातील एक पथक आरोपीच्या गावी तर दुसरे पथक आरोपीच्या गाडीच्या मागावर घेत होतं. हा झाला घटनाक्रम. आता पाहूया मूळ गोष्ट. मयत प्राची आणि आरोपी अविराज हे दोघे सांगलीतील एका कॉलेजमध्ये शिकत होते. दोघांनी सांगलीमध्ये शिक्षण एकत्र घेतलं, मैत्री आणि एकमेकांवर प्रेम जडलं. गेली 3 वर्ष दोघे रिलेशनशिपमध्ये राहिले. प्राची कामानिमित्त म्हाळुंगे MIDC मध्ये जॉब करू लागली आणि अविराज मोठ्या हुद्द्यावर सांगली परिसरातच काम करत होता. ती आंबेठाणमध्ये एका रूममध्ये राहत होती. तिथं तिला राम भेटला. पाटलाच्या रामवर ती जाम खुश होती. आता हा राम म्हणजे गावाकडच्या अर्थात इस्लामपूरचा. तो सध्या आंबेठाणमध्येच राहतो. त्यामुळे दोघांचं सूत जुळलं आणि मग पहिला बॉयफ्रेंड अविराज नावडू लागला. अविराजचा प्राचीला विसर पडला. ही बाब अविराजच्या 2-3 महिन्यांपूर्वी निदर्शनास आली. अविराजनं तिच्या दुसऱ्या बॉयफ्रेंडला दमबाजी केली. आम्ही दोघं 3 वर्षापासून रिलेशनशिपमध्ये आहोत असे सांगूनही दोघांनीही अविराजच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. अखेर अविराजाने 28 जुलै रोजी प्राचीला संपवण्याचं ठरवलं. रात्री प्राची राहत असलेल्या आंबेठाण येथील तिच्या रूमवर गेला. त्याचवेळी त्याच्याकडे चाकू होता. तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे असे म्हणून तिला रूम बाहेर बोलवत होता, मात्र ती नकार देत होती. अखेर तिचा मोबाईल हिसकावून तिला घराबाहेर पडण्यास प्रवृत्त केलं आणि रूमपासून बाजूला गेल्यानंतर दोघात चांगली बाचाबाची झाली आणि त्यानं तिच्यावर चाकूने सपासप वार करून तिचा निर्घृण खून केला. आरोपींनी तिच्या गळ्यावर पोटावर वार करून तिचा जागीच मृत्यू झाला. प्राचीचा खून केल्यानंतर आरोपी अविराज हा सातारा ते कराड रस्त्यानं दुचाकीवर चालला असल्याची माहिती पोलिसांच्या हाती आली. पोलिसांचं एक पथक अविराजच्या मागावर होतं. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून सुमारे 15 किलोमीटर आरोपीचा पाठलाग करून त्यास ताब्यात घेतलं. त्यामध्ये फिल्मी स्टाईलनं आरोपीला पकडण्यात पोलिसांना यश आलं. त्याच्याकडून 3 मोबाईल, दुचाकी हस्तगत केली. ही कामगिरी पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहआयुक्त शशिकांत महावरकर, उपायुक्त संदीप डोईफोडे, सहाय्यक आयुक्त डॉक्टर विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश गायकवाड, पोलीस अंमलदार यदू अढारी, सचिन मोरे, विठ्ठल सानप, विवेक भेसुरे, सागर जैनक, राजकुमार हनुमंते, रामदास मेरगळ, योगेश्वर कोळेकर, त्रिनयन बाळसराफ, सुधीर दांगड, समीर काळे, शशिकांत नांगरे, राहुल सूर्यवंशी, तांत्रिक विश्लेषक नागेश माळी यांच्या पथकानं केली. एकतर्फी प्रेमातून अनेक निष्पाप बळी गेलेले आपण पाहिलेत. मैत्री आणि प्रेमाची गल्लत बहुतेकदा अनेकांना उमगत नाही, त्याचा उलगडा झाला पाहिजे. खरं तर प्रेम करणं वाईट मुळीच नाही, पण आपण कुणावर प्रेम करतो, कुणाशी मैत्री करतो, कोणावर विश्वास टाकतो याचा प्रत्येकाने सारासार विचार करणं महत्त्वाचं आहे. एवढंच नाही तर एखाद्याच्या प्रेमाची थट्टा करणं एखाद्याचं आयुष्य कसं उद्ध्वस्त करू शकतं आणि अनेकांचे आयुष्य संपवू शकतं, ह्या दोन्ही बाजूंचा विचार व्हायला हवा. हाच या क्राईम स्टोरीचा धडा आपण घेतला पाहिजे. आजच्या क्राईम स्टोरीमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. पुन्हा भेटू अशाच एका नव्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.